संविधान विटंबनाच्या निषेधार्थ लातूर बंदची हाक, आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी. परभणी जिल्ह्यात झालेल्या संविधानाच्या विटंबनाचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू अनंतराज आंबेडकर यांच्या सूचनेनुसार लातूर जिल्ह्यामध्ये आज बंदची हाक पुकारण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाची विटंबना करण्यात आली होती. या घटनेनंतर आंबेडकरवादी सोमनाथ सूर्यवंशी यांना आंदोलन करत असताना पोलीस प्रशासनाने अटक केलं. पोलीस कोठडीमध्ये असताना सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालाय. त्या निषेधार्थ आज पूर्ण महाराष्ट्र बंद करण्यात आलाय. त्याच अनुषंगाने लातूर शहर ही बंदची हाक पुकारण्यात आली आहे. याचाच अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी.
ओके.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतो की परभणी जिल्ह्यामध्ये जे संविधानाची विटंबना झालेली आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या कोठडीमध्ये असताना यांचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणामध्ये संपूर्ण महाराष्ट्र आज बंद आहे. त्याचाच पडसाद आपण बघतोय लातूरमध्ये सुद्धा आज संपूर्ण लातूर बंद हाकचे पुकारले आहे. आपल्यासोबत महंतजी आहेत. सर, काय सांगाल की आज लातूरमध्ये कसा प्रतिसाद मिळतोय आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना कशा प्रकारचा या ठिकाणी न्याय मिळणार आहे?
परभणी येथील घटना जी झाली, संविधानाची तोडफोड, मूळ ही पार्श्वभूमी आहे आणि त्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड झाल्यामुळे आंबेडकरी अनुयायाच्या भावना ह्या संतप्त झाल्यामुळे परभणीला झालेला प्रकार तो आपण पाहिलेला आहे. परंतु संविधानावर जर कोणी घाला घालत असेल, संविधानाला जर कोणी तोडफोड करत असेल तर हे कोणीही खपवून घेणार नाहीत. आम्ही आंबेडकरी बांधव, संविधानप्रेमी कोणीही खपवून घेणार नाही आणि त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो. जे कोणी आरोपी आहे त्याच्यावर कडक शिक्षा व्हावी. काल परवा पोलीस कोठडीमध्ये असताना सोमनाथ सूर्यवंशी हा आंबेडकरी चळवळीतला एक नवीन कार्यकर्ता आहे आणि त्या त्याचा जो मृत्यू आहे हा कुठेतरी संशयास्पद वाटतो आणि म्हणून या दोन्ही घटनेच्या निषेधार्थ आज लातूर बंदामध्ये झालेला आहे. रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आमचे बाबासाहेबांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेबांनी राज्यव्यापी बंदचं आवाहन केल्यामुळे लातूरमध्ये सर्व आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीनं आज लातूर शहर बंदचा या ठिकाणी आवाहन करण्यात आलं आणि त्यासाठी त्या त्या प्रतिसाद म्हणजे त्या आव्हानाला प्रतिसाद पूर्णपणे मिळालेला आहे. तेव्हा सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो मृत्यू झाला आहे संशयास्पद, याची एस I T व्हावी, सी बी आय मार्फत चौकशी व्हावी आणि संविधानाची तोडफोड करणाऱ्या आरोपीला कडक शिक्षा व्हावी, अशा पद्धतीच्या अनेक मागण्या आम्ही आज लातूर जिल्हा अधिकारी महोदयाकडे दिलेल्या आहेत. निश्चितच सरकार, खरं म्हणलं तर सरकारची भूमिका महत्त्वाची आहे, सरकारने या बाबतीमध्ये चौकशी केली पाहिजे, एवढंच या ठिकाणी आम्हाला आजच्या माध्यमातून सांगायचं.
आताच आपण पाहिलं की जिल्हाधिकारी कार्यालय इथे या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे आणि आरोपींना सक्त कारवाई व्हावी अशी मागणी केलेली आहे. आपल्यासोबत विनोद खटके आहेत. सर, काय सांगाल, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे, मागण्या काय आहेत आणि नेमकं कशा प्रकारचा न्याय मिळाला पाहिजे? आज लातूर शहरामध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बघतोय की आंबेडकरी वादियावर अतिशय क्रूरपणे या ठिकाणी हत्या हत्याच म्हणलं जातं याला, की आज पोलीस कोठडीमध्ये असताना सुद्धा या ठिकाणी हा प्रकार घडतो.
परभणीमध्ये जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे. भंते पय्यानंद यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही लातूर बंद श्रद्धेय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने पूर्ण महाराष्ट्र बंद आहे. आज लातूर बंद आम्ही भंते पय्यानंद यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर बंद आम्ही केलेला आहे. त्या बंदच्या निषेधामध्ये आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलेलो. कलेक्टर साहेबांना आता निवेदन दिलं. या निवेदनामध्ये प्रमुख मागण्या आहेत की जो आमचा बांधव आहे सूर्यवंशी, त्याची जी हत्या झालेली आहे त्याची एस आय टीद्वारे चौकशी तर व्हावी, एस I C B आयद्वारे चौकशी व्हावी व जे स्वतःला म्हणतात की आम्ही बौद्ध समाज असेल, आंबेडकरवादी लोकांसाठी भाजप सरकार हे सतत अग्रेसिव्ह असते किंवा पुढं येत असते, असं जे देवेंद्र फडणवीस छाती ठोकून म्हणत असतात. आता ते मुख्यमंत्री आहेत, आता बघू नेमकी त्यांची भूमिका काय असेल. खरंच त्यांच्याकडे गृह खातं आहे तर गृह खात्याला ते न्याय देतील का, आणि ज्यांच्यामुळं या युवकाचा मृत्यू झाला आहे त्या लोकांना फाशीची शिक्षा देतील का, असं येणाऱ्या काळात आम्ही बघणार आहोत. आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की महाराष्ट्र शासन हे आंबेडकरी अनुयायाच्या सोबत असणार आहे, कारण आंबेडकरांचा जो पुतळा आहे इंदू मिलचा तो सुद्धा त्यांच्या काळात झाला आहे असं ते छाती ठोकून सांगतात. पण आज संविधानाची तोडफोड होते, वेळो जागोजागी संविधानाचा अवमान होतोय, आंबेडकरी अनुयायाच्या हत्या होत आहेत. या गुन्ह्यामध्ये तीनशे दोन दाखल झालेला आहे, त्याला जर फाशी नाही झाली किंवा कठोर शासन नाही झालं तर आज हा मूक मोर्चा होता, शांततेत मोर्चा होता, येणाऱ्या काळात यापेक्षाही तीव्र मोर्चा महाराष्ट्रभर निघतील याची शासनाने नोंद घ्यावी.
आताच आपण पाहिलं की लातूर जिल्ह्यामध्ये आता हा शांततेतला मोर्चा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. नक्कीच या आरोपीला शिक्षा होईल आणि देवेंद्र फडणवीस आज कालच आपण पाहतोय की या ठिकाणी मंत्रिमंडळाची स्थापना झालेली आहे. नक्कीच या या घटनेचा या ठिकाणी निकाल लागेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. संगप्पा स्वामी, स्टार महाराष्ट्रासाठी लातूर.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.